मी पुन्हा सांगतो की आपण जाणीवपूर्वक छत्रपती संभाजी महाराजांना स्वराज्य रक्षक म्हणतो. काही जण धर्मवीर म्हणतात. राजे धर्मवीर नव्हते. कधी छत्रपती संभाजी राजांनी धर्माचा कुठं पुरस्कार केला नाही. शिवाजी महाराजांनी पण हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्याच्यावर काही जण जाणीवपूर्वक धर्मवीर धर्मवीर. मी तर त्यावेळेस मंत्रिमंडळामध्ये असताना किंवा निर्णय घेत असताना नेहमी सगळ्यांना सांगायचो की स्वराज्य रक्षक संभाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज अशा पद्धतीचा उल्लेख.
नमस्कार, तुम्ही पाहत आहात आपलाआवाज. बातमी आहे संभाजी महाराज यांच्याबद्दल बोलल्या गेलेल्या विधानाची. अजित पवारांनी संभाजी महाराजांबद्दल केलेल्या वादग्रस्त विधानानंतर राज्यभरातील वातावरण तापलंय. यावर शरद पवार यांनी भाष्य केलंय. छत्रपती संभाजी महाराज यांना धर्मवीर म्हटलं तरी वावगं नाही असं म्हणत शरद पवारांनी अजितदादांना सुनावलंय. संभाजी महाराजांना धर्मवीर बोललं तरी चुकीचं नाही असं शरद पवार म्हणाले आहेत. ठाण्यात काही नेत्यांची नावं धर्मरक्षक अशी दिसून येतात. धर्मवीर काय किंवा धर्मरक्षक काय? ज्यांना धर्मवीर म्हणायचं आहे त्यांनी धर्मवीर म्हणावं, ज्यांना स्वराज्य रक्षक म्हणायचं आहे त्यांनी स्वराज्य रक्षक म्हणावं. राज्याचं रक्षण करण्याचं त्यांनी महत्त्वाचं काम केलं, त्याची नोंद आपण घेतली तर त्याची नोंद घेतल्यास चुकीचं नाही, त्याच्यावरून वाद करण्याची गरज नाही. महापुरुषांवरून अकारण वाद नको असेही शरद पवार यांनी म्हटलंय. जितेंद्र आव्हाड यांच्या वक्तव्यावर मात्र शरद पवार यांनी बोलणं टाळलं. अजित पवार अधिवेशनात बोलले ते मी ऐकलं, पण इतरांवर बोलण्याची गरज नाही असं म्हणत शरद पवार यांनी जितेंद्र आव्हाड यांनी औरंगजेबाबाबत केलेल्या वक्तव्याला प्रश्नाला बगल दिलेली आहे. तसेच अजित पवार यांनी अधिवेशनात केलेल्या वक्तव्यावर ते लवकरच त्यांची भूमिका मांडतील असंही शरद पवार यांनी म्हटलंय. एकूणच अजित पवार यांनी केलेल्या वक्तव्यावरून संमिश्र प्रतिक्रिया उमटल्या. शरद पवारांनी आपलं मत स्पष्ट करत अजित पवारांना फटकारल्याचं चित्र स्पष्ट होतंय. त्यामुळे अजित पवार तोंडघशी पडले का असा सवाल उपस्थित केला जातोय. आता यावर अजित पवार काय प्रतिक्रिया देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा आपलाआवाज.